तुम्ही पाहतात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, Maharashtra Express News.
सांगली महापालिकेकडून आज सकाळपासून शंभर फुटी रोडवरील अतिक्रमणे हटविण्यास सुरुवात. सांगली महापालिकेने आज सकाळपासून शंभर फुटी रोडवरील अतिक्रमणे हटविण्यास सुरुवात केली आहे. शंभर फुटी रोडवरील दोन्ही बाजूकडील रस्त्यावर असणारे अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्याने हटविले जात आहेत. आयुक्त सत्यम गांधी यांच्या सूचनेनुसार अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या पथकाने ही कारवाई सुरू ठेवली आहे. शंभर फुटी रोडवरील दोन्ही बाजूला अतिक्रमणे असल्याने महापालिकेने अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती घेतली आहे. यामध्ये व्यावसायिकांचे शेड, बांधकामे महापालिकेने हटविताना विक्रेते आणि महापालिका पथकांमध्ये वादावादी झाली. मात्र महापालिका पथकाने कारवाई सुरूच ठेवत आपली मोहीम सुरू ठेवली. कॅमेरामॅन अमित मोरे यांच्यासह पियुष भाटे यांचा रिपोर्ट.